नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय top news Marathi. Advocate Asim Sarode यांनी गैरवर्तन किंवा त्याला शोभणार नाही असं वक्तव्य केल्याप्रकरणी विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीनं त्यांना तीन महिन्यांकरिता त्यांची वकिलीची सनद रद्द करण्याचा निर्देश दिला आहे आणि अर्थात या बातमीमुळं संपूर्ण MAHARASHTRAत किंवा वकिली क्षेत्रात एकच खळबळ उडाली. आपण प्रत्यक्षात असीम सरोदे यांच्यासोबतच या संदर्भामध्ये बोलणार आहोत. ही जी वकिलीची सनद रद्द झाली आहे त्याबद्दलचं त्यांचं मत आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. नेमकं जो काही विवेकानंद घाटगे आणि त्यांच्या समितीनं जो निर्देश दिलेला आहे, सार्वजनिक मंचावर आपण जे काही वक्तव्य केलं होतं आणि ते अ, अवर्त म्हणजे थोडक्यात गैरवर्तन होतं असं त्यांचं मत आहे, नेमकं काय घडलं होतं ते?
बघा, तेव्हा मला उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की हा जो निर्णय झालेला आहे राहुल नार्वेकरांचा, तो सोप्या शब्दात लोकांना सांगायचा. मग तेव्हा त्या वरळीच्या डोममध्ये तो कार्यक्रम होता आणि साध्या शब्दात जेव्हा आपण सांगतो तेव्हा लोकांना तो कळला पाहिजे हा त्याचा उद्देश असतो. मी काही त्या कायदेशीर भाषेमध्ये सांगू शकत नाही लोकांना, पण निर्णय तर कळला पाहिजे आणि त्याचं विश्लेषण झालं पाहिजे. त्यामुळे मी तो निर्णय अत्यंत सोप्या शब्दात लोकांना सांगताना अडतीस मिनिटाचं भाषण तिथे माझं झालं आणि त्या भाषणामध्ये मी असं म्हणालो की तेव्हाचे म्हणजे तत्कालीन राज्यपाल ज्यांच्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं होतं की कायद्यानुसार आणि संविधानिक दृष्टिकोनातून स्थापन झालेलं लोकशाहीपूर्ण सरकार पाडण्यामध्ये राज्यपालांनी सहभाग घेतलेला आहे, याचा आम्हाला वाईट वाटते, अशा आशयाचं सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निर्णयात म्हटलं होतं. म्हणून त्या अनुषंगाने मी म्हटलं की बा हा एक फालतू माणूस होता राज्यपाल bhagatsinghkoshyari. आणि फालतू हा शब्द काही असंसदीय नाही आहे, फालतू हा शब्द काही शिवी नाही आहे. याच्यापेक्षा किती वाईट शब्द हे राजकीय लोक वापरतात. ज्यांनी या दाभोळकरला माझ्याविरुद्ध तक्रार करायला सांगितली असेल त्यांनी तर त्यांचे नेते तर किती वाईट वाईट शब्द वापरतात. म्हणजे अगदी सर्वोच्च पदावर बसल्यापासून तर MAHARASHTRAतल्या सर्वोच्च पदावर आणि सगळे मंत्रिमंडळात असलेले लोक अनेक जण वाईट बोलतात. म्हणजे यांच्यासाठी कोणती आचारसंहिता नाही, विचारसंहिता नाही. आणि आम्ही जे विचारसंहिता मानतो आणि शब्द जपूनच वापरले पाहिजे आणि शब्द लोकांपर्यंत व्यवस्थित पोचले पाहिजे, संस्कृती आपण बदलण्याचा त्या शब्दातून प्रयत्न करतो, तर फालतू हा शब्द असंसदीय कसं काय? हा माझा एक मुद्दा आहे. दुसरं, त्यांनी सांगितलं की मी न्यायव्यवस्थेवर टीका केली. न्यायव्यवस्थेवर मी टीका केलीच नाही आणि टीका केली पण असेल तर मी त्या प्रेमातून केली, त्या अत्यंत आंतरिक प्रेमातून केली.
की न्यायव्यवस्थेमध्ये काही भ्रष्ट लोक आहेत आणि न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा भ्रष्टाचार घुसला हे आपण समजून घ्यायला पाहिजे, हे मान्य करायला पाहिजे. अशा असे अशाच काही म्हटलं असेल मी तर ते खोटं आहे असं कोणीतरी भारतातल्या एका माणसाने मला सांगून द्या.
त्यांना तक्रारीत असं म्हटले ते राजेश दाभोळकर म्हणून आहेत की न्यायव्यवस्था राजकीय दबावाखाली असं तुम्ही वक्तव्य म्हणलात, त्यामुळे न्यायसंस्थेवरचा विश्वास लोकांचा उडू शकतो, या अनुषंगाने त्यांची तक्रार होती असं त्यांचं म्हणणं.
नाही, मग आता पुन्हा कोणीतरी केस केली पाहिजे माझ्यावर. मी पुन्हा तुमच्या चॅनलवर म्हणतो आत्ता की न्यायव्यवस्था राजकीय दबावाखालीच आहे. आता तुम्ही दाब दाब देऊन म्हणतो, अजून मी अंडरलाईन करून म्हणतो, न्यायव्यवस्था राजकीय दबावाखालीच आहे आणि त्या न्यायव्यवस्थेतले काही न्यायाधीश हे भ्रष्ट आहेत, काही चांगले न्यायाधीश आहेत म्हणून ही न्यायव्यवस्था सुरू आहे थोडीफार. आणि हे आत्ताचं नाही आहे, इंदिरा गांधी जेव्हा होती ना तेव्हा सुद्धा काही भ्रष्ट न्यायाधीश होते. आणि एक पुस्तक आता आलेलं आहे, जजेस on the radar of Indira Gandhi असं पुस्तक आलेलं आहे आत्ता. मग आता तेव्हा काही न्यायाधीश रडारवर होते जे इंदिरा गांधींचं ऐकत नव्हते. आता अनेक न्यायाधीश रडार खाली ठेवून आपलेसे करून घेण्यामध्ये जो भ्रष्टाचार वाढलेला आहे त्याच्याबद्दल बोलायचं नाही आपण. म्हणजे सत्य बोललं की तुम्हाला चालत नाही आणि तुम्ही दररोज असत्य बोलत राहता, दररोज असत्य बोलता, ते आम्ही सहन करायचं, हे असं चालणार नाही. आणि म्हणून मी ते बोललेलो आहे, ते मी मान्य करतो. तिसरी गोष्ट मी म्हटली की राहुल नार्वेकर हे यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या विश्वासाचा विश्वासघात केला आहे. ते का म्हटलं मी, कारण की राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की हा पक्षांतर बंदीचा विषय नाही, पक्षांतर्गत वादाचा आहे असं म्हटलं. मग आता ते बरोबर आहे का याचं विश्लेषण करताना मी सांगितलं हा पक्षांतर पक्षांतर्गत वादाचा विषय असेल तर राहुल नार्वेकर यांना निर्णयच देण्याचा हक्क नव्हता. निर्णय का दिला मग तुम्ही? मग तुम्ही विश्वासघात केलेला आहे, तुम्ही असंवैधानिक वागलेले आहे, हे मी आत्ता सुद्धा सांगतो. अजून दाभोळकर, ते जे राजेश दाभोळकर आणि त्यासारखे दहा जण उभे करा आणि तक्रार करा माझ्यावर, मी बोलत राहणार आहे. सत्य नाही बोलायचं म्हणजे कमालच आहे. म्हणजे तुम्ही एवढा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर ते मला मान्य नाही. आणि MAHARASHTRA माझ्यासोबत आहे, MAHARASHTRAतला सामान्यातल्या सामान्य माणूस, प्रत्येक जिल्ह्यातले वकील माझ्यासोबत आहेत, त्यांना माहित आहे मी असं गैरवर्तणूक करू शकत नाही.
आणि आता ठिकठिकाणी आंदोलनं पण सुरू झालेली आहेत या निर्णयाविरोधात. आता एक शेवटचाच फक्त प्रश्न की मुळात या संदर्भात आता तुम्ही काही कायदेशीर नोटिशीने उत्तर देणार आहात का?
नाही, आता मला त्या निर्णयाला आव्हान द्यावं लागेल, कारण की bar council of Maharashtra and गोवाचे जे तीन सदस्य आणि त्यापूर्वी एक सदस्य यांची दिशाभूल करण्यात आलेली आहे. यांनी दिलेला निर्णय मला मान्य नाही, माझ्यासाठी तो दुःखद आहे. अशा प्रकारचा निर्णय येणं हा वाईट पायंडा आहे. असे सगळे विषय घेऊन मी अपील करणार आहे. दुसरी गोष्ट, आता मला अनेकांनी फोन करून सांगितली, म्हणजे बार काउन्सिलमधल्याच काही इतर सदस्यांनी मला फोन केले आणि त्यांनी मला सांगितलं की बार काउन्सिल ऑफ इंडियाची ही कमिटी अस्तित्वातच नसताना माझ्या संदर्भातला निकाल दिलेला आहे.
मग ती अस्तित्वात नसताना उपाययोजना काय असते की बार काउन्सिल ऑफ इंडियाकडून एक्सटेन्शन घ्यायचं. मग एक्सटेन्शन बार काउन्सिलला मिळालं, ते सहा महिन्यापेक्षा जास्त देऊ नये असा नियम आहे असं त्यांनी मला सांगितलं. तरी पण यांनी अठरा महिन्याचं एक्सटेन्शन घेतलं. मग एक्सटेन्शनच्या काळामध्ये केवळ एकच अधिकार असतो बार काउन्सिलच्या कमिटीला, एकच अधिकार असतो, तो म्हणजे नवीन वकील जे रजिस्ट्रेशन करतात की नाही त्यांचे व्हे व्हेरिफिकेशन करणे, म्हणजे ते पाहणे, कागदपत्र त्यांचे, त्यांच्यावर सह्या करणे, त्यांना सनद देणे, एवढंच काम एक्सटेन्शनच्या पिरियडमध्ये करता येते. मग माझ्या संदर्भातला निकाल दिलेला चुकीचा आहे का, अधिकार क्षेत्र नसतानाच तो दिलेला आहे का, असे काही प्रश्न लोक मला सांगत आहेत. त्यामुळे त्याच्या त्याच्यावर पण मी विचार करेन.
सर, शिवसेना आता जे पक्ष आणि चिन्ह या संदर्भामध्ये आता बारा नोव्हेंबरला सुनावणी आहे आणि नेमकी तीन महिन्यांची सनद आता रद्द होते आणि तुम्ही त्या सगळ्या सुनावणी करणाऱ्यांमध्ये जे सहभागी वकील आहेत त्यापैकी एक आहात, त्यामुळे या अनुषंगानं कुठेतरी हा प्रकार केला आहे का, घडवून आणला असं तुम्हाला वाटतं?
हे नक्कीच आहे, कारण की बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निर्णय दिला आणि मला कळवलाच नाही. आणि मग एक ओळ त्या निर्णयात अशी असते की तुम्हाला निकाल कळवल्यापासून तीन महिने तुमची सनद सस्पेंड. हां, एकतर प्रमाणशीर निर्णय नाही आहे, त्याला प्रपोर्शनेट म्हणतो ना आपण. हां, म्हणजे जेवढ्या प्रमाणात माझी चूक असेल तेवढ्या प्रमाणात शिक्षा द्यायला पाहिजे. तीन महिने सनद तुमची रद्द, पंचवीस हजार रुपये दंड, कशाच्या आधारे? म्हणजे तुम्ही चुकीचा पायंडा पाडण्यासाठी तिथे बसलेले नाही आहात. कोणी पण कोणत्याही कमिटीवर असेल तरी प्रामाणिक, निपक्ष आणि अत्यंत पारदर्शक निकाल दिला पाहिजे. तो कायद्याच्या चौकटीत बसणारा असला पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे, हा कायद्याच्या चौकटीत बसणारा निकाल नाही आणि त्यामुळे मी याला चॅलेंज करणार.
धन्यवाद सर. एकंदरीत हा निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणार नाहीये आणि मी याविरुद्ध अपील करणार आहे. संपूर्ण MAHARASHTRA माझ्यासोबत आहे, त्यामुळं मी जे काही सत्याच्या बाजूने बोललो ते बोलतच राहणार, यामध्ये दुमत नाही, असं स्पष्ट मत adv. Asim Sarode यांनी व्यक्त केलंय. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. टेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.